अलकादेश. जय गुरु गोरखनाथ. सर्व नवनाथ चरणी नमनवंदन करतो. मित्रांनो, सरळ सरळ आणि सोप्या भाषेत जो विषय मला बोलायचाच नव्हता किंवा जो विषय मी कधी बोलणारच नव्हतो, कारण सामाजिक प्रश्न, सामाजिक न्याय, सामाजिक कार्य किंवा सामाजिक धर्म हे मी जाणून आहे. मी एका समाजामध्येच वागत आहे. मी समाजाच्या बाहेर नाही, कुठल्या पंथाच्या बाहेर नाही, विरोधात नाही. मी एक नाथपंथीच आहे. नाथांच्याच कृपा आशीर्वादानं जनकार्याचे प्रयत्न करत असतो. माझ्याच्यानं होईल, शक्य झाले ते कार्य मी करत असतो. मी एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. मी कुठल्याही गुरुचा किंवा कुठल्याही महान अशा साधू संतांचा शिष्य नाही. सोशल मीडियावरती ह्या इंटरनेटच्या दुनियामध्ये माझा कोणी गुरु नाही किंवा कोणी गुरुबंधूही नाही. मी एकटा आहे, स्वयं आहे आणि स्वतः आहे. मित्रांनो, ज्या विषयावरती माझं वक्तव्य करण्याचा कुठलाही विषयच नाही, पण बाबांच्या आदेशानुसार मला त्या विषयावरती बोललं पाहिजेच म्हणून मी तुमच्याशी बोलत आहे. मित्रांनो, या दोन मिनिटापूर्वीच मी एक व्हिडिओ शूट केला आणि व्हिडिओ शूट करून मला उठायचं होतं, व्हिडिओ बंद करायचे होते, पण त्याच क्षणाला बाबाचा आदेश आला आणि <clears throat> लिंबू, दोऱ्या, दोरखांड, उपाय, नियम, वस्तू, यंत्र याच्यावरती बोला बोलावं किंवा बोल, त्यामुळे मी तुमच्याशी बोलत आहे. मित्रांनो, आज आपण बघत आहोत यूट्यूबच्या माध्यमानं, सोशल मीडियाच्या माध्यमानं. ठीक आहे, आहे, चांगलं आहे, आपल्यासाठी प्लॅटफॉर्म आहे. इंटरनेटच्या, यूट्यूबच्या माध्यमानं जनजागृती होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ज्ञान पोहोचेल. पण मित्रांनो, ज्ञान पोहोचावे कोणते, यालाही काही सीमा आहेत, काही बंधनं आहेत. खरंच ज्ञान देवानं जर तुम्हाला दिलं तर मित्रांनो तुम्ही काय करू शकता हे तुम्हालाही ठाऊक नाही. जर नाथ ज्ञान द्यायला लागले, ज्या व्यक्तीला नाथांनी ज्ञान देण्याचा प्रयत्न केला किंवा देण्याचं ठरवलं, मित्रांनो तो व्यक्ती सर्वसामान्य नसतो आणि त्याला सर्वसामान्य तुम्ही मानण्याचं कधीही चूक करू नका. तुमच्यावर कधी कुठून फटका पडेल सांगताही येणार नाही.
आणि व्यक्ती टाकत नाही. तुम्ही ज्या व्यक्तीला सर्वसामान्य समजणार, जो नाथांचा प्रिय आहे, ज्याला नाथ प्रिय मानतात, त्या व्यक्तीची निंदा किंवा त्या व्यक्तीबद्दल चर्चा किंवा बोलणं तुमच्यावर फटका पडल्याशिवाय राहणारच नाही. आणि हे अनुभव मी सर्व घेतलेले आहेत. मी या सर्व गोष्टी जाणून आहे, म्हणूनच तुमच्यासमोर आज बोलत आहे. मित्रांनो, लिंबानं पैसा कमवतो, लिंबानं घरातील सगळ्या पिढ्या जातात, लिंबानं अमुक होते, लिंबानं फलाने होते, बीरकंगण घ्या, बीरकंगण असे होते तसे होते, ही दोरी बांधा त्यानं तसे होईल, हे होईल, हे होईल, अमुक होईल. मित्रांनो, प्रत्येकालाच सुंदर व्हायचं आहे, प्रत्येकालाच कार्य करायचं आहे, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं आहे, प्रत्येकालाच धनी व्हायचं आहे. पण ह्या कुटाण्यापायी आज लिंबाच्या झाडाला लिंबच राहिले नाहीत. लोकांना लिंब खायला मिळत नाही, तेवढे उतार्याला किलो किलोनं पाच पाच किलोनं लिंबाचा आज <clears throat> दुरुपयोग होत आहे. मी त्याला सदुपयोग म्हणणारच नाही, कारण बाबांचा आदेश आहे, बाबांचं सांगणं आहे, त्याच्यामुळे सदुपयोग. आणि तुम्ही मला किती शिव्या देणार आणि काय म्हणणार याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही. ज्याला पटल तो ऐकल, ज्याला नाही पटणार त्यानं त्याचं तिकडंच पाहायचं, काय करायचं ते. माझं आदेशाचं पालन करणं आणि आदेशानुसार तुमच्यासमोर बोलणं हे महत्त्वाचं आहे. मी बोलणार. माझा कुठल्याही जाती धर्माला, कुठल्याही मनुष्य किंवा मनुष्यामागील कुठल्याही अवस्थेला, परिस्थितीला उद्देशून बोलण्याचा कुठलाही हेतू नाही. फक्त सत्य समाजापुढे यावं, सत्य समाजाला समजावं म्हणून बाबांनी केलेल्या आदेशानुसार मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, आज बीरकंगणाच्या नावाखाली, लिंबा दोऱ्याच्या नावाखाली खूप लोकांची फसवणूक केली जाते, वेळ वाया बर्बाद केला जातो. नको नको ते उपाय सांगून, नको नको ते माध्यम करून आज लोकांना फसवले जाते किंवा फसवणूक होते. मित्रांनो, तुम्ही जाणून बुजून करता हे मी म्हणत नाही. तुम्हाला लोकांना मारायचं आहे किंवा लुटायचं आहे हे मी म्हणत नाही. पण चुकीच्या ज्ञानामुळे जर चुकीची चुकीची वेळ एखाद्या व्यक्तीवरती आली आणि त्याचा जर जीव गेला तर तुमचे काही जाणार नाही. तो व्यक्ती जीवाला मुकेल, पण जो दोष तुम्हाला लागणार आहे तुमच्या मूर्खपणामुळे तो व्यक्ती आज मरण पावला. विचार करा, ती शक्ती ज्या शक्तीच्या नावानं तुम्ही जनकार्य करता ती शक्ती तुमचं काय करेल. तेव्हा वेळ आहे, वेळ असताना सुधरा. व्हिडिओत काहीतरी उगाच कशाच्या तरी माहिती, कुठल्या तरी कशाचं तरी काहीतरी ऐकून लयच भारी आहे लयच मोठं आहे हे करत बसू नका. काही नाही आहे.
खोट्या ज्ञानानं तुम्ही काही कमवू शकत नाही. तुमच्या अगोदर कित्येक लाखो करोडो त्या लाईनला लागलेले आहेत. तुमच्या अगोदर कित्येक जणांनी अनुष्ठान केले, कित्येक जणांनी तप जप केले, कित्येक जणांनी ध्यान धारणा केल्या आहेत, कित्येक जणांनी उपासना केल्या आहेत, कित्येक जणांनी शिबिरं घेतलेले आहेत, कित्येक जणांनी गुरु केलेले आहेत, सगळं करून बसलेले आहेत. माती मोली सगळं, कोणालाच काही मिळणार नाही. शक्तीशी एकनिष्ठ व्हा. ज्या देवाची तुमच्यावर कृपा आहे त्या देवाचं म्हणणं ऐका, त्याचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा, त्याच्याशी एकरूप व्हा. रात्री झोपेत असताना त्याच्याशी सं स्वप्नाद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न करा. सगळं तुमच्याच पाशी आहे, तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला शोधता येत नाही किंवा सापडत नाही. जग तुम्हाला काही देऊ शकत नाही. ज्या गुरुचाच स्वतःचा आत्मिक प्रवास झालेला नाही, जो गुरु स्वतः काही कमवून बसलेला नाही किंवा त्यालाच काही देवानं दिलेलं नाही, त्यालाच देव कळाला नाही, तर तुम्हाला काय देणार आहे? काहीच देऊ शकत नाही. विनाकारण सर्व पंथाची किंवा विनाकारण प्रत्येक साधकाची, शिष्याची आज फसवणूक केली जाते. तुम्ही त्याला कारणीभूत आहात. तुम्हालाही डामडोल लागतो, तुम्हालाही मोठं लागतं, जटाधारी लागतो, तुम्हालाही भगव्या वस्त्रातलाच लागतो, जादा माळा धारण केलेलाच पाहिजे, त्याच्यामागे जास्त गर्दीच पाहिजे. मित्रांनो, मूर्खाकडे मूर्खच जात असतात, शाण्याकडे कोणीच जात नाही. आणि गर्दीतच नेहमी मूर्ख असतात. खरा प्रवासच करायचा आहे तुम्हाला, खरं सामर्थ्यच कमवायचं आहे तर काट्याकुपट्याच्या मार्गाने चला, दगड धोंड्यांच्या मार्गाने चला, डोंगर चढा. हायवेला तर सगळे गाढवच दिसतील आणि ज्यावेळेस गाढवांचा गोंधळ होतो त्यावेळेस चिरडले जातात. तेव्हा चिरडायचं असेल तर तुम्ही तुमचं हे आहे, तुमचं तुम्ही ठरवा. आदेशानुसार मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं, जे बोलायचं होतं ते बोलायचं बोललं, पण सुधरा. देव जाणा, मानू नका. मी तर सांगतो देवाला मानूच नका, त्यांच्याच समोर बसून सांगतो, त्यांना मानू नका. देव जाणा. जो देव जाणील त्याला खरंच परिस्थिती, न्यायनीती, धर्मकर्म हे सर्व गोष्टी समजतील. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.